शरीर तंदुरुस्त ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर खेळलं पाहिजे. ते खेळलं म्हणजे खेळामध्ये विशेष करून कुस्ती हा खेळ आपला अतिशय पुरातन आहे, जुना आहे. आणि आपण बघतात की आता गेल्या वर्षी जामनेरला आपण अतिशय भव्य दिव्य अशा कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. देशभरातून मल्ल आले होते, अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपासून सर्व मल्ल जे सगळे त्या त्या राज्यातले केसरी आहेत, हिंद केसरी आहेत, भारत केसरी आहेत, काय काय ते सगळे सगळे त्या ठिकाणी आलेले होते. आणि सुंदरसं आयोजन आपण मागच्या वर्षी केलं होतं. पण यापेक्षा यावर्षी अतिशय मोठं आयोजन त्या ठिकाणी कुस्त्यांचं आपण केलं आहे. देवाभाऊ केसरी म्हणून आपण या स्पर्धेला नाव मागच्या वेळेला दिलं होते आणि आता यावेळेला या ठिकाणी दिलेले आहे. आणि अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान म्हणजे जवळपास 8 देशातले पैलवान या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढे पैलवान एकाच ठिकाणी म्हणजे महाराष्ट्र केसरी जवळपास 7-8 महाराष्ट्र केसरी जे आपले मागचे ते सुद्धा सध्या या ठिकाणी येणार आहेत आणि कुस्तीमध्ये सहभागी होणार आहेत. हिंद केसरी असेल, रुस्तम हिंद असतील, सगळे पैलवान हे या ठिकाणी जामनेरला येणार आहेत. एक छोट्याशा तालुक्यामध्ये एवढे मोठे पैलवान मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अशा कुस्त्या आजपर्यंत कधी झाल्या नाही आणि देशामध्ये सुद्धा अशी पहिली वेळ असेल की आंतरराष्ट्रीय स्पर्धे म्हणजे यात विशेष एक माझी लाडकी बहीण याला हे स्लोगन आम्ही हातात घेतलेलं आहे आणि त्यामुळे या बहिणींनासुद्धा या स्पर्धेमध्ये आता आम्ही त्याचा समावेश केलेला आहे. देशभरातून आमच्या महिला कुस्तीपटू या ठिकाणी येणार आहे. मुलींना प्रेरणा मिळावी, व्यायामाची प्रेरणा मिळावी, कुस्ती गेम हा वाढावा, खेळ वाढावा, यासाठी आम्ही मुलींचीसुद्धा कुस्ती स्पर्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि आंतरराष्ट्रीय वेगवेगळ्या देशातून महिला चांगल्या ज्या कुस्तीपटू तिथल्या नामांकित त्या या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जामनेरसाठी, जिल्ह्यासाठी, महाराष्ट्राच्या अतिशय अभिमानाचा क्षण असेल. या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री महोदय हे सुद्धा येणार आहेत. ते सुद्धा 2-3 तास या ठिकाणी बसून कुस्त्या त्या ठिकाणी बघणार आहेत. माननीय उपमुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब, अजितदादा त्यांना मी त्या ठिकाणी विनंती करतो आहे. अनेक मान्यवर या कुस्ती स्पर्धांना या ठिकाणी येतील.